Ashti तल्या मुसळधार पावसाचा फळबागांना फटका बसलाय. दहा एकरावरची आंब्याची बाग उद्ध्वस्त झालेली आहे. आंबा फळ बागेतच पडून खराब झालेला आहे. आंबा नुकसानीमुळे शेतकरी हतबल झालाय. तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली आंब्याची बाग सततच्या पावसानं उद्ध्वस्त झाल्यानं वयोवृद्ध महिला शेतकऱ्यानं टाहो फोडला. Beed जिल्ह्यातल्या Ashti तालुक्यातून पाटसरा गावातलं ही ही घटना आहे. गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं फळबागायतदार शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय.
आम्हाला शेतकऱ्यांनी काय करा मनानेच अशी.
हे सगळे हेरावून झालेत आमच्या आणि निसर्गाची.
लय बाबा, आम्ही लय गरीब माणसं आहेत. आम्ही काय लय मोठे नाही श्रीमंत. लय आमची लय आती नुकसान झाली. कसं काय करायचं आम्ही, कसं जगायचं शेतकऱ्यांनी? हा.
आज माझं चाळीस टनाचं आंब्याचं दहा एकर क्षेत्रामध्ये माझा दहा हजार झाडाचं मी प्लांटेशन केलेलं आहे. आज ह्याचं मा मातीमोल झालं, हे हे मातीमोल झालं आज. काही त्याच्यामध्ये एक रुपयाचंही प्राप्ती नाही आहे.
आम्ही एक आंबा अजून विकलाच नाही. आताशी सुरुवात केलती तर ह्या पावसाने असं केलं. आमची काय मागणी, आम्हाला फक्त आमचं नुकसान उली तिली का होईना, पण कळकळीची विनंती, आम्हाला भरपाई द्यावा.
Zee चोवीस तास.